City News, वसा जनसेवेचा.
सलग दोन दिवसांपासून जोरदार पावसाने जिल्ह्याला झोडपून काढले आहे. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असून यंत्रणेच्या प्राथमिक अहवालानुसार दोनशे बावीस बाधित गावातील अठ्ठावन्न हजार चारशे नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली आहेत. शेतात पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. देऊळगाव राजा तालुक्यात व मलकापूर येथे घरांच्या भिंती खचल्या, घरांची पडझड झाली, पशुधन वाहून गेले तर शेतातील विहिरी खचल्या आहेत. तसेच मेहकर तालुक्यात पंधरा सप्टेंबर रोजी दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मेहकर तालुक्यातील वडाळे येथील विठ्ठल पांडुरंग जटाके वय वर्ष एकावन्न यांचा शेतात शॉक लागून तर गोमधेर येथील रामदास सखाराम खडक वय वर्ष सत्तर यांचा शेततळ्यात पडून करुण अंत झाला. विशेष म्हणजे देऊळगाव राजा, मलकापूर, जांभूळ धाबा, नरवेल, धरणगाव महसूल मंडळात अतिवृष्टीने मोठे नुकसान झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कुठे किती नुकसान? मलकापूर तालुक्यात सर्वाधिक अठ्याहत्तर गावात नुकसान झाले तर त्या पाठोपाठ देऊळगाव राजा तालुक्यात चौसष्ट गावे बाधित झाली आहेत. सिंदखेड राजा तालुक्यात चोपन्न गावे, नांदुरा तालुक्यात सतरा गावे, बुलढाणा तालुक्यात पाच गावे तर शेगावमध्ये चार गावे बाधित झाली असल्याचा प्रशासकीय यंत्रणेचा अहवाल हॅलो बुलढाणाला प्राप्त झाला आहे. वज्रघाताने घर क्षतिग्रस्त, तीन लाखांचे नुकसान. विजांनी तांडव केला असून बुलढाणा शहरात वीज कोसळून घरांची व विद्युत उपकरणांची हानी झाल्याची घटना सकाळी नऊ वाजता येथील क्रीडा संकुल परिसरात समोर आली. भूषण यंदे यांच्या घरावर वीज पडल्याने अनेकांच्या उरात धडकी भरली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे, परंतु या घटनेत भूषण यंदे यांचे तीन लाखांचे नुकसान झाल्याचा पंचनामा तलाठी राजपूत यांनी केला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.